दोन वर्षापासून तो पोलिसांना गुंगारा देतोय, दोन वर्षापासून तो पोलिसांना चकवा देतोय, दोन वर्षापासून तो पोलिसांच्या हाती लागला नाही. मग आता कसा हाती लागेल? संपूर्ण व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, कारण तुम्हाला असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. नाव कृष्णा आंधळे, संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड आणि आज तो पोलिसांना गुंगारा देतोय. याचं गुंगारा देणं हे नवीन नाही, कारण सर्व आरोपींपैकी हा आरोपी सर्वात चालाक म्हणून ओळखला जात आहे. दोन वर्षापासून पोलिसांना खेळवत असलेला कृष्णा आंधळे नेमकं सध्या आहे तरी कुठे आणि तो लपलाय तरी कुठे, हा जनतेला प्रश्न पडतोय. कृष्णा आंधळे हा वीटभट्टी कामगारांचा मुकादम होता. हा वीटभट्टी कामगारांकडून काम करून घ्यायचा आणि याची ओळख झाली ती म्हणजे विष्णू चाटे याच्यासोबत. विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड हे दोन मावस भाऊ आणि यातच विष्णू चाटेची ओळख ही कृष्णा आंधळेसोबत झाली. कृष्णा आंधळे कमी वयातच गुन्हेगारी क्षेत्रामध्ये गेला आणि इतका गुन्हेगारी क्षेत्रामध्ये गेला, अक्षरशः दोन वर्षापासून तो पोलिसांना खेळवत आहे. मग संतोष देशमुख हत्या प्रकरणी आता पोलिसांना तो सापडेल का, हा जनतेला प्रश्न पडतो. कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले हे काही दिवस गुजरातच्या गिरनार या मंदिरात यांनी मुक्काम केल्याचं सांगितलं. जेव्हा यांच्याकडील पैसे संपले आणि कृष्णा आंधळे याला पुण्याला पैसे घेण्यासाठी पाठवलं गेलं, परंतु कृष्णा आंधळे हा चालाक व्यक्ती, त्याला माहीत होतं जर आपण यांच्यासोबत राहिलं तर आपण नक्की पोलिसांच्या तावडीत सापडणार, कारण त्याला माहीत होतं आपण दोन वर्षापासून पोलिसांना गुंगारा दिलाय, अद्याप आपण कोणाच्या हाताला लागलो नाही, परंतु यांच्यासोबत राहिलं तर आपला नक्कीच कार्यक्रम होणार, म्हणून त्यांनी पैसे आणायला पाठवलं आणि नंतर तो कुठे गायब झाला कोणालाच ठाव नाही. परंतु सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे पुण्यात आले, पुण्यात यांना जेरबंद केलं, परंतु कृष्णा आंधळे पैसे आणायला आला, नंतर कुठे गायब झाला हे कोणालाच माहीत नाही. कृष्णा आंधळे आणि सुदर्शन घुले हे वेषांतर करायला एकदम माहीर असल्याचं सांगितलं जातं. कृष्णा आंधळे हा टक्कल करण्यात माहीर तर सुदर्शन घुले हा मिशा काढण्यात माहीर. झालाही तसंच सुदर्शन घुले यांनी स्वतःच्या मिशा काढल्या होत्या, तर आता मात्र सुदर्शन घुले यांनी मिशा काढल्यानंतर कृष्णा आंधळे यांनी स्वतःचं टक्कल केलं असेल का, हा देखील प्रश्न पडतो. कारण कृष्णा आंधळे अद्याप पोलिसांना सापडलेला नाही. तो दोन वर्षापासून गुंगारा जरी देत असला तरीही मात्र अद्याप त्यांनी कुठलं वेषांतर केलं आहे का? कृष्णा आंधळेचे मित्र, कृष्णा आंधळेचे नातेवाईक, कृष्णा आंधळेच्या जेवढे संपर्कात आहेत तितक्यांची चौकशी सी I डीने केली आहे. परंतु कृष्णा आंधळे हा चालाक व्यक्ती, कोणालाही गेल्यापासून फोन नाही, कारण त्याला माहीत होतं पुढे काय होणार आहे.
कृष्णा आंधळे हा दोन वर्षापासून पोलिसांच्या तावडीत सापडला नाही. मग आता संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी कृष्णा आंधळे स्वतःहून सरेंडर होईल की पोलिसांना पकडण्यात यश येईल? कारण कृष्णा आंधळे मागील काही दिवसांपासून पोलिसांना गुंगारा देत आलाय, परंतु जे बाकीचे आरोपी होते त्यांना गुंगारा देता आलं नाही आणि कृष्णा आंधळे याचा प्लॅन सक्सेस झाला. कृष्णा आंधळेला माहीत होतं जर आपण यांच्यासोबत राहिलो तर आपला नक्कीच कार्यक्रम होणार आहे. कृष्णा आंधळे या गुन्हेगारांपैकी हा एक चतुर गुन्हेगार आहे, कारण हा पोलिसांना चांगला ओळखतो. हा वेषांतर करण्यात माहीर आणि पोलिसांना चकवा देण्यात एक नंबरचा माहीर असल्याचं सांगितलं जात आहे. म्हणून पोलिसांना पकडण्यात यश येत नाही. कृष्णा आंधळे हा सध्या कुठे आहे? कोणी म्हणतं कृष्णा आंधळे हा कुंभमेळ्यामध्ये असेल, तर कोणी म्हणतं हा एखाद्या मठात किंवा एखाद्या मंदिराच्या ठिकाणीच असेल, कारण कृष्णा आंधळेकडं सध्या पैसे देखील नसतील. कृष्णा आंधळे हा चहा बिस्किट याच्यावरती दिवस देखील काढतो असंच सांगितलं जातं. परंतु मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? कृष्णा आंधळे कुठे असेल आणि त्यांनी खरोखरच वेषांतर केलं असेल का? तुम्ही नक्की कमेंट करून आम्हाला सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.